सखी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. येथे प्रत्येक दिवस एक नवीन प्रेरणा घेऊन येतो. चला तर वळूया मग आजच्या महत्त्वाच्या विषयाकडे. नियमित लसीकरण सत्राअंतर्गत uwin Portalवर pre registration एन्ट्री कशी करावी? आपण सर्वांना माहीत आहे की नियमित सत्राअंतर्गत लहान बालकाचे तसेच गरोदर मातेचे लसीकरणाची नोंदणी ही आपण uwin Portalवर करावी लागते. बऱ्याच ठिकाणी गर्दी असल्याने त्याच वेळेला लसीकरण सत्राची नोंदणी करणे अवघड जाते. एखाद्या महिन्यामध्ये बालकाच्या लसीकरणाची तारीख जर पुढे असेल तर त्या त्याचे रजिस्ट्रेशन आपण अगोदरच करून ठेवू शकतो. आता ते कसे, uwin Portalवर pre registration कसे करावे या माहितीकरता हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. प्रथम जाणून घेऊया pre registration एन्ट्री कोण कोण करू शकतं. तर जवळच्या आरोग्य केंद्रातील A N M, ASHA, M P W तसेच युजर I D आणि पासवर्ड ज्या कर्मचाऱ्याकडे आहे असे सर्व कर्मचारी uwin Portalवर नोंदणी करू शकतात. रजिस्ट्रेशन करण्याकरता आपल्याजवळ कोणती माहिती असणे आवश्यक आहे ते पाहूयात. प्रथम बालकाचे लसीकरण कार्ड, दुसरे बालकाच्या पालकाचे आधार कार्ड, आई किंवा वडील, तिसरं मोबाईल नंबर. ह्या गोष्टी uwin Portalवर pre registration करण्याकरता आपल्याजवळ असणे आवश्यक आहे. क्रोममध्ये uwin अशी डायरेक्ट लिंक ओपन करू शकता. मी माझ्या मोबाईलमध्ये क्रोममध्ये जाऊन uwin portal search करून माझ्या लसीकरण सत्राचा युजर I D टाकून घेते. युजर I D हा मोबाईल नंबरही असू शकतो किंवा आपल्या आरोग्य केंद्राने दिलेला कोणत्याही प्रकारचा युजर I D असू शकतो. खाली पासवर्ड टाकून घेत आहे. त्यानंतर लॉग इन बटन आलेला ओ टी पी हा न चुकता बरोबररित्या टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्यासमोर विंडो ओपन होते. विंडो ओपन झाली की ते सिलेक्ट फॅसिलिटी म्हणून येतं. आपली सिलेक्ट फॅसिलिटी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर सेशन साईट सिलेक्ट करून घ्यायची आहे. नंतर खाली निळा सिम्बॉल दिसतो, त्या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर pre registration आणि क्रिएट आभा असे दोन ऑप्शन दिसत आहेत. तर मी या ठिकाणी pre registration या ऑप्शनवर क्लिक करणार आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची विंडो ओपन होणार आहे. आपण असं समजूया की या बालकाचे uwin Portalवर रजिस्ट्रेशन नाही, प्रथमच या बालकाची uwin Portalवर नोंदणी करणार आहोत. तर दिलेल्या कॉलममध्ये मी मोबाईल नंबर टाकत आहे. दुसऱ्या कॉलममध्ये देखील मो या ठिकाणी आपल्याला मोबा बालकाचे जन्मवर्ष टाकून घ्यायचे आहे. तर खाली बघा, आपल्याला please add guardian first to add असा मेसेज येतो. म्हणजेच तुम्हाला या बालकाची uwin Portalवर नोंदणी करायची असेल तर प्रथम तुम्हाला पालकाची नोंदणी करणे आवश्यक आहे. म्हणून मी या ठिकाणी बालकाची जन्मतारीख न टाकता पालकाची जन्मतारीख टाकते आणि पालकाची माहिती टाकून रजिस्ट्रेशन करूयात. त्यानंतर लहान बाळाचे रजिस्ट्रेशन करूयात. तर मी या ठिकाणी बाळांच्या वडिलांचे आधार कार्ड घेतले आहे आणि या ठिकाणी पालकाचे जन्मवर्ष टाकत आहे. जन्मवर्ष टाकल्यानंतर आपल्याला खालच्या बॉक्समध्ये कॅटेगरी निवडायची आहे. तर या ठिकाणी बाळाच्या आई किंवा वडील यांना गार्डियन म्हटलं जातं. तर मी या ठिकाणी गार्डियन सिलेक्ट केले आहे. तर खाली आपल्याला पालकाचे संपूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे. आता येथे आधार कार्डवर जे नाव आहे तसेच्या तसे आपल्याला इथे नाव टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून भविष्यामध्ये बाळाचे लसीकरण झालेले कार्ड आपल्याला जर डाउनलोड करावे लागले तर त्यात नावामध्ये कोणताही बदल येऊ नये, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकते. तर खाली आता जेंडर सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला फोटो I D टाईपमध्ये Aadhaar card, driving licence, PAN card, passport, pension passbook तसेच N P R smart card, voter I D card, unique disability card, ration card with photo असे ऑप्शन दिलेले आहेत. तर आधार कार्ड हे सगळ्यांकडे सहज उपलब्ध होते, म्हणून मी येथे आधार कार्ड सिलेक्ट करत आहे. त्यानंतर आपल्याला खाली आधार कार्डवरील नंबर टाकून घ्यायचा आहे. आता हा नंबर न चुकता बरोबररित्या पूर्ण टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली एंट्री लवकर होईल आणि सबमिट करायचे आहे. केल्याच्या नंतर आपल्याला पुढे आभा कार्ड क्रिएशन असं एक ऑप्शन येतं. आता इथे आपल्याला आभा कार्ड जनरेट करायचं नाही, त्यामुळे आपल्याला वरती सिलेक्ट ऑल असं सिलेक्ट करायचं आहे आणि नो ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. जे नंतर मग आपल्याला ॲड चाइल्ड असं ऑप्शन येत आहे. आता या ॲड चाइल्डला आपल्याला बाळाची एंट्री करायची असून ॲड चाइल्डवर क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला गार्डियन डिटेल असं म्हणून आपल्याला पालकाची संपूर्ण माहिती इथे शो होत आहे. आता नाव बरोबर आहे का नाही चेक करायचं आहे, मोबाईल नंबर व्यवस्थित आहे का नाही ते चेक करायचं आहे. खाली पर्सनल डिटेल दिलेली आहे. आता पर्सनल डिटेल म्हणजे नेमकी कोणाची, तर आपल्याला बाळाची नोंदणी करायची असून बाळाची पूर्ण माहिती इथे टाकायची आहे. बाळाचं नाव टाकायचं आहे, जे नाव बाळाचं ठेवण्यात आलेलं आहे तेच नाव टाकायचं आहे. भविष्यामध्ये खूप लाभार्थी नाव चेंज करत असतात, म्हणून मग आप बाळाची आपल्याला UWIN Portal वर नोंदणी पटकन भेटत नाही, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित नाव विचारून टाकायचं आहे. खाली बर्थ डेट दिलेली आहे. आता या बर्थ डेटमध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या बर्थ डेट टाकून घ्यायची आहे.
बर्थडे टाकून झाल्यानंतर खाली जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर child weight at birth in K G असं दिलेलं आहे. तेथे आपल्याला जन्मतः असलेले वजन टाकून घ्यायचं आहे. वजन टाकून झाल्यानंतर खाली आपल्याला फादर नेम असं दिलेलं आहे. आता बाळाच्या वडिलांचं नाव आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे किंवा गार्डियन म्हणून आपण ज्या व्यक्तीचं नाव टाकलेलं आहे त्या व्यक्तीचंही आपण नाव इथे टाकू शकतो. मेंबर कॅटेगरीमध्ये आपल्याला इन्फंट ऑलरेडी येतं. रिलेशनशिपमध्ये आपल्याला फादर असं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पी व्ही टी जीमध्ये नो सिलेक्ट करायचा आहे. नो सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे आणि थोडा वेट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढे बेनिफिशरी ॲडेड सक्सेसफुली असा मॅसेज येतो. त्यानंतर आपल्याला ॲड व्हॅक्सिनेशन असं करायचं आहे. ॲड व्हॅक्सिनेशनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर रेकॉर्ड प्रिव्हियस व्हॅक्सिनेशन असं पेज ओपन होतं. जर बाळाचं अगोदर कोणतं व्हॅक्सिनेशन झालेलं असेल तर ते सिलेक्ट करायचं आहे. या बाळाचं आता B C G, O P V, hepatitis हे व्हॅक्सिन झालेले आहेत, त्यामुळे आपल्याला तारखा टाकून घ्यायच्या आहेत. आता बी सी जीची तारीख येथे मी टाकून घेत आहे. त्यानंतर ओ पी व्ही या व्हॅक्सिनेशनची डेटसुद्धा सिलेक्ट करत आहे. डेट सिलेक्ट करून झाल्याच्या नंतर खाली आपल्याला हिपॅटायटिस बी बर्थ डोस असा दिलेला आहे. त्या डोसची तारीखसुद्धा झालेली आहे म्हणून ती पण सिलेक्ट करून घेत आहे. आता पुढे आपल्याला खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यू असं ऑप्शन येतं, त्यावर क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला व्हॅक्सिनेशन समरी शो होते. आपण प्रिव्हियस व्हॅक्सिनेशनमध्ये दिलेले व्हॅक्सिन आणि तारखा बरोबर आहेत का हे चेक करून घ्यायचं आणि सेव्ह करून घ्यायचं आहे. व्हॅक्सिनेशन डाटा अपडेट सक्सेसफुली असं आल्यानंतर आता ही एंट्री आपल्याला बरोबर झाली आहे का हे चेक करण्यासाठी होम पेजवर यायचं आहे. त्यानंतर आपल्याला डाव्या साईडला दिलेल्या साईडला दिलेल्या तीन रेषा त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला pre registration बेनिफिशरीवर क्लिक करून घ्यायचं आहे. तेथे खाली स्क्रोल केल्यानंतर बघून घ्या, जे ज्या लाभार्थ्याची प्रिव्हियस एंट्री झालेली आहे ती सगळ्या प्री रजिस्ट्रेशन एंट्रीवाल्या लाभार्थ्याची लाईन लिस्ट येते. आता आपण केलेल्या बालकाची म्हणजे सानवी धामणकर ही एंट्री आपल्याला इथे शो होत आहे. अशा पद्धतीने आपण ही एंट्री पूर्णरित्या करून घेतलेली आहे.
Thank you for watching. Naveen video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.